कापूर हा एक ज्वलनशील, तीव्र सुगंध असलेला पांढरा किंवा पारदर्शक पदार्थ असून तो प्रामुख्यानं कापूरच्या झाडापासून मिळतो. बाजारात दोन प्रकारचा कापूर आढळतो, नैसर्गिक भीमसेनी कापूर आणि कृत्रिम. नैसर्गिक कापूर हा सिनामोमियम कॉम्फर या वनस्पतीपासून तयार होतो. माचीसची काडी पेटवताच कापूर लगेच जळू लागतो, कारण तो अत्यंत अस्थिर आणि कमी तापमानात जळणारा पदार्थ आहे. कापूरचे झाड साधारणपणे 50 ते 60 फूट उंच वाढते. याची पाने गोलसर, सुमारे 4 इंच रुंद असतात. या झाडाच्या सालीपासून कापूर तयार केला जातो. साल सुकल्यानंतर किंवा राखाडी झाल्यावर ती वेगळी करून गरम केली जाते. ऊर्ध्वपातन पद्धतीने शुद्ध कापूर वेगळा केला जातो आणि नंतर त्याचे रिफायनिंग करून पावडर किंवा आवश्यक त्या आकारात कापूर तयार केला जातो. कापूर वृक्षाचा उगम पूर्व आशियात, विशेषतः चीन किंवा जपानमध्ये झाल्याचं मानलं जातं. चीनमध्ये प्राचीन काळापासून या झाडाचा औषधांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापर होत होता. 9व्या शतकाच्या सुमारास ऊर्ध्वपातन पद्धतीनं कापूर तयार करण्याची प्रक्रिया विकसित झाली आणि हळूहळू ही पद्धत जगभर पसरली. भारतातही 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कापूर वृक्ष लागवडीचे प्रयत्न सुरू झाले. कापूर वृक्षाला काळे सोने असंही म्हटलं जातं, कारण तो अत्यंत मौल्यवान मानला जातो. केवळ पूजेसाठी वापरला जाणारा कापूरच नव्हे, तर या झाडापासून आवश्यक तेल, औषध, परफ्यूम, साबण, इतर अनेक उत्पादने तयार केली जातात. या झाडामध्ये कापूर, लिनालूल, सिनिओल, बोर्निओल यासारखी विविध रासायनिक संयुगे आढळतात, ज्यामुळे त्याचे औषधी आणि व्यावसायिक महत्त्व वाढते. कापूरमध्ये कार्बन आणि हायड्रोजनचे प्रमाण जास्त असल्यामुळे तो अतिशय लवकर जळतो. गरम केल्यावर कापूर थेट घन अवस्थेपासून वायू अवस्थेत जातो आणि ही वाफ हवेतल्या ऑक्सिजनसोबत सहज मिसळून त्याचे ज्वलन होते. याच गुणधर्मामुळे कापूर पूजा, औषधोपचार आणि सुगंधासाठी मोठ्या प्रमाणावर वापरात येतो.